कोणाला कुठं जायचं तिथे जाऊ द्या, बिनविरोध निवडून येणं चांगलंच आहे, ते नियमबाह्य आहे का? बावनकुळे विरोधकांवर बरसले. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत भाजपाचे सर्वाधिक नगराध्यक्ष आणि नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. महापालिका निवडणुकीतही तोच ट्रेंड समोर येतोय. आत्तापर्यंत भाजपाचे आणि इतर पक्षांचे मिळून 100हून अधिक नगरसेवक बिनविरोध झाले आहेत. यावरून आता विरोधकांनी कोर्टात धाव घेण्याची तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे भाजपाचे मंत्री आणि राज्याचे निवडणूक प्रमुख CHANDRASHEKHAR BAWANKULE यांनी मात्र बिनविरोध निवड हे लोकशाहीत चांगले असल्याचं म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असलेल्या बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना आमचे नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानंतर विरोधकांनी जो काही गदारोळ सुरू केला आहे तो चुकीचा आहे. लोकशाहीत बिनविरोध निवड होणे ही चांगली गोष्ट आहे. निवडणूक आयोगाची त्याला मान्यता आहे. नियम डावलून कुठे हे होतंय असं नाही. त्यामुळे कोणाला कोर्टात जायचंय, आणखीन कुठं जायचंय तिथं जाऊ द्या, अशा शब्दात त्यांनी बिनविरोध निवडीचे समर्थन केलं आहे. महानगरपालिका निवडणुकीत तिकीट वाटपावरून झालेल्या वादानंतर भाजपाने छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्यापैकी डॅमेज कंट्रोल केलं. बंडखोरांना घरी जाऊन हात जोडून माघार घ्यायला लावण्यातही स्थानिक नेत्यांना यश आलं. आता प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत त्या नाराजांचा कुठलाही फटका बसू नये यासाठी CHANDRASHEKHAR BAWANKULE हे स्वतः त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन करणार आहेत.
ज्यांना ज्यांना जिथं जायचं तिथं त्यांना जाण्याचा अधिकार आहे. असं कुठलं लिहिलं नाहीये की बिनविरोध होऊ नये. बिनविरोध व्हावं याकरता त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने तशी संधी दिली आहे आणि त्यामुळे चांगली पायंडा आहे बिनविरोध होण्याचा. एखाद्या ठिकाणी निवडणूक होत नसेल आणि बिनविरोध होत असेल तर त्या ठिकाणी हा चांगला पायंडा लोकशाहीमध्ये आहे आणि चांगल्या पायंडाने हे लोक निवडून आलेले आहेत, बिनविरोध आलेले आहेत. शेवटी सर्वांचा निवडूनाचा हे जो आहे अजेंडा हा विकासाचा आहे आणि तिथल्या जनतेला, तिथल्या विरोधी पक्षाला वाटलं असेल तिथल्या उमेदवारांना की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचे लोक निवडून आले तर राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजनेचा फायदा त्या भागाच्या विकासाकरता होईल. आणि मग असं कुठं लिहिलं नाहीये की बिनविरोध होऊ नये. कोर्टात जाऊ दे किंवा त्यांना त्यांचा न्याय मागू दे, पण बिनविरोध होणे हे लोकशाहीमध्ये चांगलं आहे.
असं आहे की त्याला जोडून rajthackeray असं म्हणतात की पश्चिम बंगालमध्ये जर बिनविरोध निवडून आले तर त्याला भाजपाचा विरोध असतो आणि महाराष्ट्रात निवडून आले तर ते चांगलं, असं दोन ठिकाणी वेगळं.
आम्ही कुठेही विरोध केला नाहीये, कुठेही विरोध केला नाहीये. बिनविरोध लोक निवडून आले तर ही लोकशाहीमध्ये चांगला आहे. अनेक सरपंच बिनविरोध होतात, अनेक ठिकाणी नगरसेवक बिनविरोध होतात, अनेक सरपंच या राज्यामध्ये बिनविरोध झालेले आहेत.
पश्चिम बंगालमध्ये विरोध केला असं त्यांचं म्हणणं आहे.
अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये बघा तुम्ही, त्या ठिकाणी तीन तीन चार चार वेळा बिनविरोध होतात. बिनविरोध झालं म्हणजे काय झालं? त्यात काही नियमाच्या बाहेर आहे का, की आयोगाच्या नियमाच्या बाहेर आहे, की आयोग त्याला मान्यता नाही आहे? बिनविरोध उलट चांगला आहे लोकशाहीमध्ये.
बरं, ठाकरे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.